शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहेत चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज आलो आहे आपण महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथं. मित्रांनो, आज आपण मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेतीविषयक जी माहिती आहेत, शेतीविषयक जे बाजारभाव आहेत तर ते बाजारभाव सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आता पिंपळगाव रेणुका इथं फक्त एकच काटा त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि हा काटा जो आहे तर हा काटा तुम्ही बघत असाल तर इथं आता मिरची खरेदी करणं चालू आहे. तर मित्रांनो, <clears throat> आजचे जे बाजारभाव आहेत तर ती बाजारभाव पस्तीस रुपयापासून तर त्या ठिकाणी चाळीस रुपया लोक गेले आहेत आणि काही शेतकऱ्यांची मिरची पंचवीस रुपये खरेदी केली आहेत, काही शेतकऱ्यांची मिरची त्या ठिकाणी तीस रुपयेसुद्धा खरेदी केली आहेत. तर हे जे शेतकरी आहेत, हे शेतकरी काका मिरची आणली होती का?
हं.
कोणती आणली होती?
अं, बारकी.
बारीक बारकी. किती आणली होती?
त्याच्यावर एक कट्टा होतं.
एक कट्ट होतं का?
हं.
बरं, काय भाव दिली?
पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. कुठले आपण?
विकले.
इथलेच का?
हं.
तर कशी काय मिरचीची कंडिशन कशी काय?
बरी आहे ते.
बरी.
हां, ते आपण तलवार.
कोणती व्हरायटी पेरली होती? तलवार पेरली होती.
हं.
तर अजून माल चालू आहे तोडणं?
हा चालू आहे, पण आता एव संप एवढा नाही आता सध्या हं.
कमी माल आहे ना, आणि मंडीमध्ये आवकसुद्धा कमी झाली आणि काटासुद्धा आता एकच राहिला आहे ना.
कमी झाली ना. एकच राहिला ना.
जर का जास्त आवक असती तर व्यापारी सुद्धा हां हां आणि पाहिजे तसा मंडीला माल जाऊन लागला, त्याच्यामुळं थोडासा भाव कमी आहे.
काटे व्यापारी शिल्लक असले भाव बी शिल्लक भेटते ना. ये हां. आणि माल हा मग त्याच्यामुळे एकच व्यापारी, त्याच्यामुळे त्याला बी काय म्हणून फायदा, त्याची बी बेजारी होती ना.
हां हां बरोबर.
माल पाहिजे तेवढा येऊ राहिला नाही, त्याला बी खर्च येतच असेल थोडंफार.
हम्म, हम्म, बरं, अजून काही पेरेल का भाजीवाला?
भाजीपाला काय मेथी आता काही बस मेथी मेथीचे बाजार तर लयच पडले.
मेथी आहे. मेथीची काय चालू आहे आता दर?
ते काय विचार नका, हजार दोन हजार रुपये कट्टा भाजी. <laughs> त्याला विलाज नाही ना.
मग ते आता मंदी आल्यावर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मेथीच्या ह्याच्यात लोट्या सुद्धा.
लंबे झाले काही न कमवले, काही न लंबे झाले.
हां बरोबर आहे. तर आता यंदा लावणे मिरची तुम्हाला कोणती लावायची?
हाव. आपल्याला आता पहिले आता मार्च मार्च एप्रिल मे एप्रिल म्हणले मिरच्या मे म्हणले एप्रिल म्हणले येईन आपल्याला पंधरा तारखेची बुकिंग आहे.
हां हां
तर बळीराम आहे आणि पिकेटूर आहे, शिमला आहे.
बरं.
आणि त्याच्या बाद समजा मग बारकी थोडी आठ पंधरा दिवस बाद गॅप त्याला.
जी फोर समजा नंतर लावणी मागू शेवट.
हा थोडी मागून लावून येते.
बरं, तर यंदा किती होती व्हरायटी मग मिरची?
आपल्याकडे पाच हजार काडी होती पहिली ना, पाच हजार बारकी पिकेटर होतं, पाच हजार बळीराम होती आणि चार हजार शिमला होती.
हम्म, हम्म. बरं, तर आता जी म्हणजे बारीक मिरची चालू आहे अजून आहे ना, तर ही कधी लागवड केली होती?
हं. ते आपण पाच मेचं होतं.
पाच मेला लागवड केली होती. तर व्हरायटी कोणती सांगितली तुम्ही?
हं, मग तलवार.
तलवार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे बाजारभाव आहेत आणि हे शेतकरी आहेत पिंपळगाव रेणुकाई या गावाचे, यांनी एक कट्ट त्या ठिकाणी आणलं होतं, पस्तीस रुपये भावानं दिलं आहे ना.
हं.
हां, आणि काही शेतकऱ्यांचं तीस रुपये भावानं सुद्धा मोजलं, काही शेतकऱ्यांचं समजा हां त्या हिशोबानं भाव चालू आहेत.
नाही, माल हलका भारी ना, माला माला.
कारण की आता शेवटचा टप्पा आहे मिरच्याचा.
टप्पा आहे आता.
मालसुद्धा त्या ठिकाणी त्या हिशोबानं येऊ लागले आहेत आणि व्यापारीसुद्धा आता एकच आहे तिथं, नजमुद्दीन सेठ म्हणून. तर अ, मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे आणि अशा पद्धतीने आजचे जे बाजारभाव आहेत, अशा पद्धतीने आजचे बाजारभाव होते. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अ, जे शेतीविषयक माहिती आहे, शेतीविषयक बाजारभाव आहेत, तर ते सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया दुसरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.